कारवाई झाली पाहिजे. वरती आहे ना ते एक नंबर
आणि चौदा नंबर या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आम्हाला आम्ही खरं तर वडगाव आनंदचे मंडलाधिकारी काळेसाहेब यांना भेट्या भेटण्यासाठी काही वेळापूर्वी वडगाव आनंद या ठिकाणी त्यांच्या तलाठी ऑफिसमध्ये सर्कल ऑफिसमध्ये आम्ही गेलो होतो. आम्हाला एका प्रकरणासंदर्भात पोच घ्यायची होती, त्यांना एक पत्र द्यायचं होतं. तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी कागदपत्राची पूर्तता करायला सांगितली. ती आम्ही त्यांना सांगितले की कागदपत्रांची पूर्तता करून आम्ही या ठिकाणी येतोय, परंतु त्यांनी आम्हाला आम्ही प- कागदपत्राची पूर्तता करून आल्यानंतर आम्ही ऑफिसला गेलो तो काळे साहेब तिथून गायब होते. तिथे ते तलाठी जे आहे शेख म्हणून वडगाव आनंदचे, त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितले की ते बा काळे सर्कल जे आहेत ते जुन्नरला गेलेले आहेत. तर आम्ही जर काळे सर्कल यांना फोन केला तर ते बोलले मी चौदा नंबरला वडगाव कांदळीला चाललो आहे, चौदा नंबरला तुम्ही थांबा, मी तुम्हाला तिथं भेटतो. आम्ही या ठिकाणी चौदा नंबरला आलो. या ठिकाणी आपण वरती पाहू शकता बघा, ही श्री स्वामी नारायण एक बिल्डिंग आहे चौदा नंबरला आणि त्याच्यामध्ये आपले सरकार सुविधा डिजिटल केंद्र कॉमन सर्व्हिस सेंटर आहे. या ठिकाणी आम्हाला त्यांनी बोलवलं तर काळे साहेब तिथं त्या ठिकाणी होते, त्यांच्याकडून आम्ही पत्र दिलं, पोच घेतली. खरं तर शासकीय जो शिक्का असतो तो अधिकाऱ्यांनी शासकीय कार्यालयाच्या बाहेर न्यायची परवानगी नाही किंवा तसा आदेश नाही, ते कायद्याचं उल्लंघन आहे. तरी देखील त्यांनी आम्हाला तिथं पोच दिली. ठीक आहे, त्यांना आम्ही विचारलं तुम्ही असं का केलं, तर त्यानंतर आमची या ठिकाणी समाजसेवा करतोय, इथं बाजूचे तलाठी आळ्याचे तलाठी देखील आहेत, ते देखील आहे का इथं बसलेत. तर अक्षरशः हे जे सुविधा केंद्र दिसतंय डिजिटल आपले सरकार केंद्र, या ठिकाणी यांनी प्रति खाजगी कार्यालय काढले की काय अशी आम्हाला त्या ठिकाणी शंका आहे. खरं तर अशा पद्धतीने जर कार्यालय खाजगी चाललेले असेल, तिकडं ऑफिसला गेल्यावर तिथले ऑफिसला टाळं असतं किंवा तिथे गेल्यावर ते उत्तर भेटतं की साहेब आज मिटिंगला गेलेत, परंतु मग त्यांची मिटिंग अशा या खाजगी ठिकाणी भरते की काय, त्याच्यामागे नेमकं इथं कोणत्या लोकांना इथं कोणत्या पद्धतीची नेमकी कामं केली जातात ही आम्हाला त्या ठिकाणी शंका आहे. आणि तहसीलदार साहेबांना आम्हाला विनंती आहे की आपण अशा अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई करणार का, असा आम्हाला त्यांना एक प्रश्न आहे.
अ, विषय असा आहे की जरी सरकारी कार्यालयामध्ये काम होत असेल आणि सरकारी कामाच्या निमित्ताने आपण जर बाहेर येऊन सरकारी कार्यालय बंद करून आपण जर इकडे खाजगीकरण जर काम करत असेल तर याचा आम्ही समजायचं काय? व हे जे स्टॅम्प हे जे स्टॅम्प आहेत त्याच्यावर हे तुम्हाला दाखवतो मी, हा स्टॅम्प आम्हाला इथं मिळालेला आहे. हा स्टॅम्प तुम्ही पाहून घ्या. तर हा स्टॅम्प सरकारी खाजगी आहे, मग हा स्टॅम्प इथे काय करतोय? याचा अर्थ असा होतो की इथे नक्कीच काहीतरी गोड बंगाल शिजतंय. आणि हे तहसीलदारांना विनंती का तहसीलदार तुम्ही यांच्यावर काय कायदेशीर कारवाई कराल हे आम्हाला अपेक्षित आहे. धन्यवाद.